Ahilyanagar जिल्ह्यातील विळद गावात दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री फिर्यादी पोपट बन्सी होडगर वय पस्तीस राहणार पिंपरी घुमट विळद हे मेंढ्या चारून शेतात कुटुंबासह झोपले असताना अज्ञात सहा ते सात इसमांनी लाकडी दांडक्यानं मारहाण करून व चाकूचा धाक दाखवून त्यांच्या पत्नीचे दागिने जबरदस्तीने हिसकावून नेले होते. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे दहा दोन तीनशे अकरा अन्वये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने घेतला. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दिनांक पंधरा जून रोजी पांढरीपूल परिसरात सापळा रचून पाच आरोपींना अटक करण्यात आले. अटक आरोपींमध्ये भैया कडू काळे वय अठरा शिरोडी गंगापूर, ताराचंद विरूपण भोसले वय पस्तीस गाजगाव गंगापूर, किसन उर्फ विजय गौतम काळे वय तेवीस पानसवाडी नेवासा, नागेश विरूपण भोसले वय वीस गाजगाव गंगापूर आणि सोनूल लक्षरी भोसले एकोणीस बिडकीन पैठण यांचा समावेश आहे. आरोपींच्या ताब्यातून बारा ग्रॅम सोन्याचे दागिने, चार मोबाईल, दोन मोटरसायकल आणि रोख रक्कम असा तीन लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासादरम्यान आरोपींनी गंगापूर तालुक्यातील मांजरी शिवारात देखील अशाच पद्धतीनं मेंढपाळाच्या पालावर दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. त्या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे दहा दोन अन्वये गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालं. या गुन्ह्यातील बदाम कडू काळे शिरोडी गंगापूर, रघुवीर विरूपण भोसले गाजगाव गंगापूर आणि महेश नंदू काळे खोसपुरी नेवासा हे तीन आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आलं. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केले.
दहा तारखेला पहाटे साधारण एक दीड वाजेच्या दरम्यान विळद गावातील दोन पालावर राहणाऱ्या होडगर या कुटुंबावरती रात्री अज्ञात पाच ते सात जणांनी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने व रोख सत्तर हजार रुपये असे धाक दाखवून चोरून नेले होते. त्याप्रमाणे M I D C police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून संभाजीनगर येथील रेकॉर्डवरील आरोपी भैया कडू काळे आणि त्याचे एकूण सात साथीदार या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केले व त्यातील पाच साथीदार त्यांच्या दोन मोटरसायकलसह ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. गेलेल्या मुद्देमालापैकी साधारण बारा ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा Ahilyanagar.